हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, चतुर्थीची सगळी तयारी चालू आणि आपला जुना घर जा होता, आपण खूप सारे व्हिडिओ त्या ठिकाणी बनवले, तर जरा प्लॅस्टर करून वगैरे मॉडिफाय केलेला. तर इकडे हे असे स्टाईल बसवले आहेत, खालीच कलर करता हो, त्यामुळे तो कलर पडत म्हणून जो कागद टाकलेलो खालची लादी दिसत नाही, नंतर दाखवूच. इकडे ही नागोबाची अशी लादी बसवून घेतलेली आहे. इकडे जी फळी होती त्या जागेवर कडापो मारलो, वरतीचा काळा दिसत त्याका व्हाईट कलर मारलो आणि गणपतीसाठी कायमस्वरूपी अशी जागा बनवून घेतली. इकडे खाली मार्बल आहे, ही गणपतीच्या मागची भिंत, ही साईडची भिंत आणि अशा प्रकारे सगळं काम केलेला. पडवेक सुद्धा अशी एक लादी घातलेली आहे. बाहेरचं काम अजून बाकी आहे, पण आता आधी चतुर्थी करून घेणार आणि कलरचं काम चालू आहे. इकडे पण कलर मारता, नवीन माणूस कलरसाठी पेंटर आणलो आपण, दाखवते थांबा. तर आपल्याकडे येऊ स्पेशल पेंटर इलो मुलुंडवरना. इकडे बघ, हाय कर. हां, आणि ही भिंत स्पेशल पेंटरसाठी दिलेली आहे, काय ती एन्जॉय कर. इकडे कलर चालू आहे, खालच्या बाजूक पडवीतलो जो कलर आहे तो आनंद मारता. आणि वरच्या बाजूक माझा काम चालू आहे. सकाळी प्रायमर मारून घेतलो आणि आता कलर मारता. चला आधी कलर करते. कलर मारून जवळजवळ पुरो होईल बघा, त्याच्यानंतर आमका मजा करून जाऊची आहे. पुढे पूर्वी जेव्हा कलर मारूचो असायचो तेव्हा गुलाल आणलो जायचो, साबुदाण्याची पेस्ट करायची पातळ अशी चिकट होण्यासाठी, त्यात गुलाल टाकायचो आणि तो गुलाबी केलेला कलर करून त्या भिंतींका मारलो जायचो. पाच सहा दिवस ताच काम असायचा आणि नंतर मग तो कलर काढून झाल्यावर त्याच्यानंतर निळ भेटायची, निळीचे खडे, त्या निळीच्या खड्यांनी पट्टे मारायचे आणि गणपती पंधरा दिवस ह्या तयारीतच जायचे आणि खूप एक वेगळ्या प्रकारची मजा असायची. ती मजा आता नाही, आता डायरेक्ट तयार कलर करून आणायचो. रोलर भेटत, पूर्वी ब्रशा असायची, कोणाकडनं तरी मागान आणायची, आपला एक लोकांची दोन, आपला झाला की त्यांका द्यायची, असा कामकाज चालायचा. आता रोलर जवळजवळ सहा पाच सहा पडले आहेत, ब्रशा चार पाच आहेत, रंगूकच माणूस नाही.
आणि या काम फास्ट होता. एकदा रोलर बुड बुडवलो की ज्या ब्रशासाठी जेका दहा ब्रशा मारुची लागत होती तर एका ब्रशात काम होता, एका रोलरमध्ये सॉरी. मारून लगेच खाली पडलेलो पुसाचो लागता, नाही तर तो नंतर जाणार नाही. आपल्याकडे नवीन पेंटर इलो, त्यांना सगळा अंगामासापासून सगळे कपडे बिपडे रंगवले नाहीत. आणि त्याका जावचा, खंय जावचा बाबू, कुठे जायचंय आपण? जाणार जाणार मी नेणार तुला डॅमवर जावचा आमका पोहासाठी. चला पुरा करूया आधी, जाऊया जाऊया. इकडे मशीन आणले ना, चेक्स मारूचे, यंदा काहीतरी वेगळा करूचा. का काम करू एक जण आणि इकडे बसाक चार जण. ऋषी मुंबई सुनलो, बॉडी बिडी जबरदस्त केल्या ना. ऋषी दाखव, पोच दे. आणि इकडे आमचा धानग्या रात्रीची फुगडीची प्रॅक्टिस करताना दिवसभर एका असे कपडे बिपडे धूक लावतात, बिचाऱ्याची हाल हाल करून टाकले नियत. एवढी चांगली मेहंदी बिंदी काढल्या ना हातात, आणि काम काय करता तर मुंबईवाल्यांचे कपडे धुता. तर सगळे जर मागणं येतात, आपण हे हात जे थोडेफार धुलाव, कलर वगैरे, डॅमवर जायचा मस्त की आंघोळ करायची, पोहायचा वगैरे, मजा करायची आणि घरात जायचा. बाकीचे मागणं येतात, पोरगी मजा करतात म्हणून पोरग्यांका पुढे घेऊन इलय. इकडे बाहेरनं दगड आणतात आणि व्हाळ टाकून एन्जॉय करतात. साठवते बाबू, थांब, नंतर एकदम आणून ठेवायचे, नंतर टाकायचे. टाक. Wow, yes, R C B. हा तर यांचं असं खेळ चाललो. हा हो, मजा येते. हा खेळू.
एक दोन तीन.
अरे पाठी पडलो. हा वा, तूच अशी आत. आणि आपल्या मागना जो गाडी येणार होते ते इली होत वाटता, आवाज तर येता. हा दोघे जण, दोन चार, बाकीचे काय होत?
नाही हय थांबला आणि ही एक गाडी. तर आपण डॅमवरही लाव दत्तू तिकडे रस्तो जरा बेनता आणि इकडे मस्त वातावरण हा, लहान मुलाकडे एन्जॉय करू शकतात. आणि ह्या सगळा पाणी हव्या तेवढ्या पाण्यात हवी तशी मजा करा. तू बाबू पोहणार आहेस? पोहणार आहेस तू? नाही की होय? नाही. एक एक तयार झालेले आहेत. हा हा पेवता.
गो जा तू, हा, जा तू, जा त्यांच्यावर. गो करा तू बंद थांब, इकडे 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 भाऊ.
हो थंड लागला पाणी.
मार उडी मारून थांब, उडी मारून.
जा पोजा. तो तो बघ काकाने, अरे थंडच पाणी.
मला नाही आवडत थंड पाणी.
चल अमोल, चल चल चल. हा गोगो मार, चल गोगो जा, चल. हा शाबाश. त्या स्विमिंग पूल वाला माणूस त्या गरम पाणी हव्या.
एक मिनिट, परत परत परत.
धर धर ते का आता धर. हा ये चल, काय नाही भिजू दे. शाबाश, वा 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 वा, शाबास, वा वा वा. पोरग्या माझा मस्तच पेवता. मी पहिल्यांदा बघतोय त्यामुळे माका तर लय भारी वाटता. इकडे तुषार. हा अनयरा मार पुन्हा उडी. अनयरा मार उडी. तुषार काय बुडलो काय? हा चल गोगो उडी मारायची.
हा तरी पण तो अंदाज असता, अंदाज काय किती पाणी आता डायरेक्ट घातलं तुम्ही.
पोहता पोहता काळोख पडलो. बाबू इकडे पडशील. आणि सगळ्यांची आंघोळ झाली हा. एक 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 बाहेर पडले, इकडनं एक एक निघाले आणि पुन्हा व्हा येतो तसं शांत झालो. इकडे सगळे मजा करून इले आहेत आणि इकडे गाडीवर लावलेली होत. आता सगळेजण पाळणार आहे ना. कलर पण अंगाचो गेलो, अंघोळ पण झाली, मजा पण केली. उद्या जाऊचा गणपती आणू. ए कौंडाळा खयत
उद्या.
खयत पण कौंडाळा. तर चला टाटा बाय बाय. पावसाक सुरुवात झाली आहे, आता जाताव घरात. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल बेल आयकॉनवर क्लिक करा. ह्या एन्जॉय करूसाठी इला आणि ह्याच्या पुढचे सगळे दिवस आम्ही एन्जॉय करणार आणि सगळ्या व्हिडिओत असतला. किती दिवस आहेस तू? One month.
नाही. हो हो.
<laughs>